नमस्कार, मी आलो कृषी प्रश प्रदर्शन बघाय. पार्किंगहून अंदाज लावा, फक्त टू व्हीलर पार्किंग आहे. कृषी प्रदर्शनी बारामतीमध्ये. हे सगळं तिकीट काउंटर आणि ते फोर व्हीलर पार्किंग. किती गर्दी इथं बघा. जर्मनीतील शेवंतीचे एकोणतीस प्रकार. हे फुलाचा ह्याच्यावर असं गाणे गाणं सॉन्ग शूट करण्याचा मूड आल्यासारखं आहे. हे सगळं पब्लिक ते प्रोडक्शन आहे. हे गोदावरी तूर हे असं मांडलेलं आहे ठिकठिकाणी.
कुरिअरनं पाठवलं, आज आलं इथं तर आठ दिवसात तुम्हाला.
त्याचं हे सगळं जे त्याचे प्रोडक्ट आहेत त्याचे मांडलेले आहे सगळं. कांदा, सोयाबीन, भयान गर्दी. ही खेकडे आहेत, समुद्रात फुकट आहेत, इथं विकत आहेत.
हे बीज कसं आहे?
मासे.
चिलापी आहे, दोन रुपये नव्वद पैशाला आहे.
तो इकडे.
ते ह्याचे का डास निर्मूलन?
नाही नाही, चिलापी.
तिकडे तर फिश टँक.
काय दिसले? हा, हे काय याचं प्रोडक्शन माती ओरिजिनल आहे म्हणले हो. किती दिवस अगोदर प्लॅनिंग केलं असेल नाही कळू. माझ्या नजरेत ते कृषी कसं का असं पण गाणं शूटिंग होईन पाहिजे. फुलाची शेती सांगा तुम्ही, एक नंबर. किती दिवस प्लॅनिंग केली असेल यांनी? आवर्जून मी व्हिडिओ काढतोय हा. जेवढं पब्लिक जात आहे तेवढंच पब्लिक तिकडून येत आहे. क्लास आहे हा, व्यवसाय चांगला आहे. पर्स नाव तुम्हीच वाचा, मला लई वाचता येत नाही. English is very poor. शेती शेती व्हिडिओ काढतोय.
या या.
इथं बघ जा बरं. जर टोमॅटोची चटणी खायची असेल तर इथे या. असं लेडीजच्या गप्पा ऐकल्यात मी थोड्याशा, व्हेरिएशन आहेत. हे टोमॅटो आहे.
हे काय नाव आहे ते घ्या पोटॅश. सगळी गर्दी बोफळे पैसे थांबते, कोणीच इकडे कारल्याकडे थांबा नाही. काय आहे? कारल्याकडे सगळे बोफळ्याकडे आहेत. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बोफळे ती सावली येऊन झोप काढून द्यायला पाहिजे यांनी एक. इतकं भारी बोफळे आहेत. या बाजूला ही बोफळे तुम्हाला दिसतील थोडे. कारले, मिरचीचं व्हेरिएशन आहे सगळं. कसली मिरची बघा ही, लांब लांब मिरची, संकरित मिरची. एवढं मी नाव वाचू शकतो फक्त. आणि ती पोपटाची पोपटी मिरची पलीकडचं झूम करून दाखवतो. हे खत आहे आणि याच्यासाठी ही दोडके आहेत. आता ऍक्च्युली दोडके कधी तोडले नसते ना, एवढे मोठे होऊन द्यायचे नाही ती, पण एक झोप काढायसाठी चांगली दिसते. एवढी सावली केली, बरोबर आहे ना? कुठली पाहिजे बारीक असताना ना, लय मोठं झालंय ते.
ते मोठे आपले दाखवासाठी ठेवले तुम्ही, दाखवासाठी ठेवले.
हा रा- आता ते तोडून दाखवू शकत नाहीत ना लगेच, परत येणार नाहीत लवकर. आणि लय ब्लँक वाटन ते.
हम्म.
तुमची सिस्टीम बघा, लाकडं लाकडं कसे बांधलेत.
हे महत्वाचं आहे.
याची देखरेख भारी. हे बघा दोडके कसे आलेले आहेत वरती. तिथं दो-, जिथं दोडके आहेत
नाही, गोसवले सगळं
ही बारकाले बारकाले गोसाळे आहेत. बघा इथं नाव लिहिलंय, जी पाहिजे ती गोसाळे इथं आहेत.
बायापाशी जावा रे, बाया सांगा.
दोन व्हेरिएशन आहेत. एक ही भे-, ही अशा प्रकारची भेंडी, लाल भेंडी ना, ती पलीकडली लाल भेंडी आणि ही आपली रेग्युलर रेग्युलर असते ती भेंडी. बघा इथं दिसेल तुम्हाला त्या फोटोवरून दाखवतो. पण ते आमच्याकडे रेग्युलर आहे. कांदा, कांद्याचं आमच्या टाकळीकरांना सांगायची गरजच नाही, जे जी श्रीगोंदा परिसरात आहेत. पण एवढं हे आहे इथं व्हेरिएशन असं, इथं बेडवरचा कांदा आहे.
हा हा हो का लागले आपल्या दोघांना कोणाला तर काढा सांगा.
बघा वेगळ्या वेगळ्या बटर हेड पालेभाज्या, काहीतरी ती लुटस नाव दिसतंय. वेगळ्या वेगळ्या व्हेरिएशनच्या भाज्या आहेत परदेशी, बरोबर ना सर?
हो हो, परदेशी भाजीपाला.
परदेशी नावच ती का?
हा, नाही नाही, परदेशी म्हणजे बाहेरच्या देशात जास्त होत, आपल्याकडे नाही येत अजून, म्हणून त्याला परदेशी.
नावच परदेशी का? आपल्याकडे आणायचं एन्व्हायरमेंट जमतं का आपल्याला?
हा, जमते ना, हे काय म्हणून टायर लावतो.
हा, ते वर तुम्ही मांस बांधलाय, आमच्याकडे नाही जमू शकत एवढं. हे असलं बांधावंच लागेल का पांढरं पल्याऊस
हा, पॉल्यूस आपल्या इथल्या क्लायमेटमध्ये नाही येतच नाही असं ओपन मध्ये, ओपन मध्ये नाही येत.
नाही येणार, तेच म्हणलं ते. हे
लेट्यूसचे टाइप्स आहेत.
हे सगळे त्यांच्या फुलांची शेती हे बॅक साईडला.
वेगळ्या वेगळ्या म्हणजे अं, त्यासाठी आधी वे- अगोदर कोणता व्यवसाय करावा लागेल?
आपण घेतले नाही ते चॉकलेटी आपल्याला
फुलाचाच व्यवसाय करावा लागेल. हे त्याचे रोपटे आहेत खालच्या बाजूला, हे हे मांडलेत ते. ही गर्दीची एवढी की ती आता समजायला माहिती घ्यायला जरा जडच जाते. ते प्रश्न विचारा, त्याने समाधानकारक सर उत्तर देत आहेत.
त्यांचे पाच कलर आहे.
तर माणसांना एक कांदा दाखवतो. श्रीगोंद्यातील जनतेने आवर्जून बघावा, हे आपल्या भागात कांदा होतो, पण इथं नाव काळा कांदा आहे, पण कोणतरी उपटून टाकलाय तर लाल दिसला.
नाही, सुरुवातीला लाल, नंतर
सुरुवातीला लाल असेल, चित्र बी लालच आहे, त्याच्यामुळे कस काय काळा कांदा म्हणले माहित नाही. पण पलीकडच्या बाजूला ही उन्हाळी बाजरी. तुम्हाला गाजर दाखवतो, एनी टाइम असणार आहे. केवढाले मोठाले आहेत, एवढे होत असतील साईजला गाजर. का वेगळं दिसतंय ती जुकी जुकिनी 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 म्हणा. मी बरंच काय नाव घेऊ शकत नाही तसलं. जुकिनी जुकिनी. इथे एका बाजूला झाडं लावले ती, अशोकात झाडं, नारळात झाडं, शोचे झाड आहे ती. पण मला सगळ्यात आवडलेला व्यवसाय म्हणजे काही तुरीचं. त्याच्यात कोंबड्या बी सोडा आणि शेळ्या सोडा आणि सगळं सोडा. शेवगा आहे घेऊ हे नाही, ही काय शेवगा आहे काय
हे कसं काय हातगा हातगा हातग्याचं बोलत.
हातगा आहे का हे? हातगा. जाऊ द्या मित्रांनो, घ्या समजून. मी अट्टल शेतकरी नाही येईल म्हणून बघाय आलोय. आले अक्कल उलशिक तर उलशिक येईल, थोडंसं माहीत व्हावं म्हणून. थोडा थोडा व्हिडिओ शायनिंग शायनिंग करायसाठी थोडंसं येतोय ना. त्याच्या बाजूला ऊस दिसेल तुम्हाला, या बाजूला वेगळंच झाड आहे, पण ऊसाची शेती एकदम आवडली. त्या बाजूला बी ऊस आहे. रोबोट बघ, चित्र दिसतंय तिथं पलीकडं, हे रोबोट सारखं. म्हणजे गर्दी भरपूर आहे. तुम्हाला ऊस दाखवतो.
माती सेम आहे, तुमचं पीक सेम आहे, व्हरायटी सेम आहे, सगळं सेम आहे.
हा ऊस आहे. एक मिनिट, हे ऊस बघा किती मोठा आहे, किती कांड्या असतात.
तुम्हाला मेसेज येणार दोन एकरासाठी, उरलेल्या आठ एकरासाठी आपल्या रोपं लावायचं थोडं आणि तेच वापरायचं. ते म्हणतील दहा एकरासाठी पाच लावा, आपण कशाला लावायचे? चारच्या पुढे किती पण चालतंय. आणि अशी बांधायची पण गरज नाही अंतर.
बापरे, ऊसच एवढा आहे की त्याला बांधून टाकावं लागले. आगाऊपणा केलं असंच होतं.
दोन एकराच्या सेटअपला त्या ए आयची जी मशीन दिसते ना, रोपं लावलेली आहेत माहिती प्रशिक्षणामध्ये देतील.
काय मित्रांनो, कुठले तुम्ही? तुम्हाला जवळजवळ बघू वाटलं येऊन का पहिल्यांदाच भरलंय?
पहिल्यांदाच भरले आम्ही. नाही, ह्याच्या अगोदर भरलं होतं, पहिल्यांदा आलो.
तुम्ही पहिल्यांदा आले काय? आम्ही लांबून आलो.
प्रशिक्षण चालू आहे, ते तुमच्या एक दिवशी
दुसऱ्या प्रकारचा ऊस दाखवतो. मग अशी लाल जरा वाटायचा होता, ह्यो थोडा भारी वाटला. ऊस खायला पण आवडतो. हा हे ऊसाची कांड्यावरून अंदाज लावा किती मोठा असेल नव्हता.
दहा महिन्याचा आहे फक्त, एक मार्चला
बापरे, यांनी सगळ्यांना एक एक टिपर दिलं तर चांगलं होईल खायला.
आणि अहो, एवढं शक्य नाही हो शेतकऱ्याला, इतकं शक्य कसं मरल ती इथं.
काम करून करून ना
अहो शेती विकावं लागेल हे जर असं जर ब- लोखंड आणि हे वापरायचं आणि हे.
इतकं नाटकं केलं होतं, कसं व्हायचं ते?
हा
दहा कांड्या कमी येऊन द्या, पण ते ऍडजस्ट झालं पाहिजे वरची वरच.
एवढं शक्य नाही. हा पाला काढणं, हे करणं, त्याची निगा करणं इथंपर्यंत ठीक आहे, परंतु बघायला चांगलं.
हा, हे बघायला चांगलं वाटतं सर असं.
हा
हे करायला गेले स्वतःला फाटतील.
नाही नाही, शक्य नाही. आणि शेतकऱ्याला जी जम जमत ती दाखवायला पाहिजे, जी जमत नाही ती दाखवून काय उपयोग आहे?
दोडका सुद्धा किती बांधलाय.
हा द्राक्षासाठी ठीक आहे बाबा, द्राक्षाचं एखादं काय थोडं कुठला
सरांचं म्हणणं काय आलं, उत्पादन खर्च काढला तर वावर विकावं लागते.
हा, वावर ऐकायच लागणार ना हे.
एवढं एवढं मस्त पंधरा वीस टिपरी येते, दहा ते उद्या, पण थोडी एवढं बघायला कसं बघायचं ते?
हा, अहो, ह्याच्यापेक्षा हा अवघड आहे ना विषय.
हा
ते म्हणतोय मी, हे नुसतं आपलं डेमो म्हणून
जास्त असेल. नाही नाही वीस असेल. हा वीस.
वाडा धरा नका हो, कांड्या
हा
नाही नाही,
कांड्या फक्त धरा,
वाड्याचा उपयोग होतो की.
वीस वीस फूट आहे हाईट.
कांड्या फक्त धरा.
कांड्या किती असत्या?
ही चीनची शेती आहे.
म्हणजे कांडी वीस फूट असेल का
चीनची
चीनला अशीच
विचारतोय तुम्हाला.
चीनचा डुप्लिकेटच माल आहे मग शेवटी.
चीनला अशीच केली. नाही, तंत्रज्ञान चांगलं आहे, माहिती घ्यायला काय अडचण नाही.
चांगली गोष्ट आहे का नाही?
अं, प्रयत्न करायला काय अडचण नाही ना, सगळं प्रयत्न ते परमेश्वर आहे.
इतकं. हा ऐकलं म्हणून येणाऱ्याचे पैसे भेटले पाहिजे. फोटो फिटो काढायला चांगली जागा आहे. शेतकऱ्यासारखा पॅटर्न दाखवायला इथं दिलेलं आहे. ही गर्दी बघा, एकदा अंदाज लावा. मी तर गॉगलच काढला नाही, इतकंच ऊन आहे, दिसू नाही दिसू आपल्याला. फक्त कृषी प्रदर्शन बघायला आलोय मी. फक्त मला इथं गांजाची शेती नाही दिसली अजून.
हा दिसणार पण नाही तुम्हाला.
पुढे ही भाजीपाला ही बघायला इतकं छान वाटतं, एक नंबर. आवर्जून आजच्या दिवस होतं, मीच लेट आलोय. तिला सुंदर सुंदर फुलांचे बाग आहे कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी. तुला शेतकऱ्यांचे अवजार मांडलेले आहेत. हे पलीकडच्या बाजूला पण आहे सेम, या बाजूला पण आहे. मी थोडस झूम करून दाखवते. कढीपत्ता आहे आणि पलीकडे पेरू आहे. सगळ्या जाळ्याला पडल्या त्याच्यामुळे जास्त दिसत नाही. पडला आणि शेवटी हे आडकेत्ता गाव सापडला. हे आधी दाखवाय पाहिजे तेव्हा ऊसात टिपऱ्या होत्या. मागं जे ऊस दाखवलाय ते भरपूर लोक आहेत व्यवस्थित. तुमचं नाही, माझंच काढतोय.
एवढे पॉली हाऊस आहे तिथं की आपलं बजेटच्या बाहेर जायला लागले आता. याला सगळ्यांना गहाण ठेवलं असतं आणि लोन काढलं असतं भरपूर. असे उत्पादन करा. आतमध्ये फुलं आहेत, गहाण काय ठेवायचं माहित नाही आता. थोड्यातून सगळ्यातून एवढं दिसलं भाऊ, लहान पोरांना खुश झाले हो, घासातच आहे. मासे दिसाय पाहिजे यात फक्त, ती नाही दिसत. तिकडे आहे का? इथं लग्नाची सोय आहे, जेवायचं फक्त नवरदेव नवरीच नाही इथं, त्याच्यामुळे त्यांना कडधान्य दिलेत खायला. त्याचं हे दिलं इथं प्रोसेस. हे जुनं जुन्या प्रोसेस आहेत सगळ्या. घर आणि ते थोडंसं समजून घ्या, तुळशी वृंदावनाचं ते नाही का घरगुती जुन्या प्रकारचे थोडेसे आतापर्यंत थोडे काही दाखवले, अजून पण थोडेसे एक्सपेरिमेंट दाखवतो. बघा, चुलीवरची भाकर, हे सगळ्या प्रोसेस आहेत पापड बनवायला. हे काहीतरी भीमथडी भीमथडी दिसते काय
हा कांदा लसूण मसाला आहे, चिकन मसाला आहे, घरगुती काळा मसाला आहे.
मसाले मसाले आहेत का?
पुढे आपले मिलेट्सचे प्रोडक्ट.
बर, तर कांदा लसूण मसाले काहीतरी नवीनच प्रोडक्ट आहे आणि त्याचे प्रोडक्ट आहेत भरपूर पुढं. का हो?
का काय विषय?
हा व्हिडिओ बनवतोय, बघायला आलो.
लय लांब आलाय, ओळखलं का नाही?
नाही ना, बघण्यात नाही, समोरासमोरच पहिल्यांदाच आहेत आपण. पडलेली मंडळी खाण्यावरती, आतमध्ये काही खायला भेटत नाही ना. लहान लहान पोरं. स्वीट आणि चक स्वीट आणि चकल्या स्वीट आणि चकल्या पण आहे तिथे. बघा, घरगुती बनवलेल्या हाताने. कारल्या शेती इथं, पण आवर्जून बघा आता हीच बघायचं राहिलं होतं. मस्त पाणी बसलंय. कांदा बघा कसा झालाय. ही शेती, हे त्यांचे प्रोडक्ट विकताना एक मन आहे ती तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ जे पुढचा प्रोडक्ट आहे ते बघून तुम्हाला कळेल. घ्या समजून. लाल लाल आहे मिरची, मिरची लागली मिरची.
बाजूला टोमॅटो शेती किती सुतळी बांधावं लागते, त्याला देखरेख किती लागते. त्यांच्याकडे एक प्रोडक्ट आहे तिथं व्हेरिएशनच्या मिरच्या आहेत, कारले वेगळ्या प्रकारचे ती.
कारले चिवा आहे, त्यापेक्षा लांब आहे.
हा हा
हा चिवा कारला आहे. हा त्याच्यापेक्षा लांब आहे.
हे भाजीत टाकायचे का कशासाठी?
हा भजा सेगमेंट आहे.
भाज्यासाठी. हा,
हा भजा सेगमेंट आहे. हा काकडा सेगमेंट आहे. हे जी फोर तिकीट आहे.
हे इथं कारले व्हाईट, टोमॅटो, काकडी, कांदा, त्यांची शेती. माणूस म्हणतो नोकरी फेकरी नाही. हे बघा स्वीट पॉट, स्वीट कॉर्न. आणि ही जर जाऊन विकलं ना अजून महाग होय. हा एखादं म्हणतं नोकरी नाही नोकरी नाही, ही केलो किती भारी. कुठले सर?
मी व्हायचंय.
एवढं लावून आले. सगळ्यात प्रोडक्ट चारशे रुपये किलो गावरान लसूण आहे. तर ही लसणा शेती, एक माणसाने लसूणची ट्रक घेऊन गेला, नवी कुरी ट्रक घेऊन आला. हे बीट खतरनाक. बाजूला थोडं स्वीट कॉर्न गेलं, मका, त्याच्यामुळे काय विषय नाही असा एवढा. ना पाहिलेलं प्रोडक्ट हळद आहे, हळदच आहे ना, मी कधीच बघितलं नव्हता. जरी हा तेच ते जिग कधीच बघितलं नव्हतं मी, आणि बघितलं असलं तरी <coughs> हे हळद आहे म्हणून माहित नव्हतं.
आहे म्हणून पहिल्यांदा बघतो.
हा आहे ना, कुठं असती?
आहे म्हणून पहिल्यांदा बघतो. खाली असते, खाली. तोडायला लागणार आपल्याला.
अच्छा ही हळद आहे का? <coughs> हा हळद दिसली. हा युट्यूब फेसबुक बरेचसे दाखवतो. अडीच किलो, अडीच चार फूट आठ फूट बोफळे बोफळे. गर्दी बघा फोटो काढायसाठी. वा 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 वा, खूप छान.
गौरी.
औषध फवारणीचं यंत्र आहे, पण हे आम्ही पाण्यासाठी पाणी एक नंबर. वा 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 वा. प्रकारचे यंत्र आहे तिथं, औषध कृषी फवारणीसाठी. त्याच्या डेमो द्यायला का इथं ट्रॅक्टर आहेत. मिरजगाव एवढं फेमस आहे. हे मशनी सगळे अवजार खूप खूप तुरीसाठी याच्यासाठी तंत्रज्ञान किती भारी. हा कसं असतं उत्कृष्ट असं मार्गदर्शन.
खूप भारी भारी यंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे. याच्यात चैनीच किती आहे आता आतमध्ये, आम्हाला एक पाकळी पडली तरी कळायचं नाही. हाय क्वालिफाईड लोकांनी तयार केलेल्या मशीन आहेत या सगळ्या. प्रकारच्या जातीचे हे इथं गुरं आहेत सगळे. इथं भीती वाटते. लांबून दाखवतो हे बघा केवढा रेसिंगचे आहेत सगळे.
आलेले आपले नामांकित पशुधन.
नादच करायचं नाही. लहान असताना आवडतं काही पण, त्यामध्ये हे उदाहरण
ट्रॉफी लावून घ्यायचे व्हॉलंटियरच्या मदतीने.
जे प्रजाती तिथं तुम्हाला एक मोठा
ठीक साडेचार वाजता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
डेमो दाखवतो सगळ्यात. घ्या, केवढा आहे, नादच करायचं नाही ना. हजार किलो. महाराष्ट्र केसरी ऐकलं असन, मातीतला केसरी, ती मला ते दाखवतो पुढचं हिंद केसरी. तसं बैलांच्या पण आहे तिथं सोन्या आणि मोन्या, तुम्ही बघून घ्या. हे सोन्या आणि मोन्या जात दिसल. इथं एक बसलेली, पलीकडे एक मेंढ आहे. याच्यात पण कडकनाथ कुठं काय काय पीस मेंढ्या, शेळ्या, सगळ्या प्रकारच्या ॲनिमल आहेत तिथं. ते बघा या कुत्र्याला बघायला आवर्जून. तर इथं वेगळ्या वेगळ्या व्हेरिएशनचे आहेत. सरका थोडेसे सर एक मिनिट, एक मिनिट. हे बघा रेसिंगचे असल्यासारखेच आहेत पण आहे. ते बारीक बारीक पिल्लू आहे बघा ते ह्याच्या दिसलं का? पडलं.
काजल शिंदेला.
काजल शिंदे खास तुमच्यासाठी ऑफर आहे. टफी प्रकार दाखवतो. एकाच जाळीत तीन तीन व्हेरिएशन दाखवलेत आणि माणसं किती ही इथं तुम्हाला ते पण दाखवतो. हे समोरच्या बाजूला आहे ना, ते वरती पुढं पलीकडं शेळी शेळी पालन आहे. चल त्यांच्या एक खाली कोंबड्या ते आणि त्याच्या खाली यात मासे आहेत. हे.
पंचवीस मध्ये सहभागी झालेल्या सर्व बंधू आणि भगिनींचं मनपूर्वक आभार.
सगळे खाण्याचे पदार्थ मांडले, त्याच्यामुळे आम्ही हा पोर्शन स्किप करतोय मी. पण चालल्यानंतर असं तर रेस्ट घेण्यासाठी एक चांगली जागा आहे.
कृषी दोन हजार पंचवीस मध्ये सहभागी झालेल्या बंधू आणि भगिनी.
पुढे चालतो आता. जे हनी एकदम ऑर्गॅनिक आहे, हनी बीज आणि पोली म- आणि आत आतमध्ये पेट्यात का त्या सगळ्या ह्याच्याच ना? हे बघा मोळाच्या माश्या राहिले ना. आम्हाला मच्छी पालनच्या तिथं आलेलं आहे. मासे दिसले आम्हाला भरपूर. त्यात फेरी व्हेरिएशनचे मासे आहेत. ह्या बाजूला एकदम डुप्लिकेट मासे आहेत, एकदम बारीक बारीक आहेत. बाजूला भरपूर मासे आहेत. हे चिलापी काळ्या कलरचे, दुसरे वेगळ्याच कलरचे दिसतात. क्लोज करून दाखवतो. वरती आलेले काही काही एकदम खाली खालच्या तळाला मोठमोठे मासे आहेत. वरती श्वास घ्यायला येत असते ना, ऑक्सिजन ओलच्या गरज पडली तर. हे मत्स्य शेती टप्प्यात आलोय. ती फक्त फर्टिलायझर्स आहेत, सगळे औषधं खत आहेत. तुला हे औषध आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. एक ड्रोन आहे. किती किती होत, किती बसतं त्यात फवारा?
दहा लिटर.
दहा लिटरचा आहे ना?
दहा लिटर मध्ये एक एकर फवारणी.
दहा लिटर मध्ये एक एकर, एक एकर फवारण्याचं यंत्र आहे, ड्रोन आहे.
एक एकर फवारणी होते.
काय किंमत असेल सर?
याची सहा लाख रुपये किंमत.
सहा लाख.
हा,
बापरे.
याच्यामध्ये तुम्हाला तीन बॅटरी सेट मिळणार आणि पायलटचं लायसन्स पण मिळणार.
ते उडताना दाखवलं ते तेच ना? ड्रोन आहे, खतरनाक ड्रोन आहे बघायला. विहा कंपनीचं आहे हे ड्रोन आहेत वेगवेगळ्या पत्तीचे. यांना आपण ओळखत असाल. हे बघा वेगवेगळ्या कंपन्यांचे पशु आहार आहे. लहान पोरांचा जीव गुतलाय.
इकडं वा, हे बेकरी बेकरी प्रोडक्ट आहेत सगळे. इथं कृषी पुस्तक आहे. ऑक्सिजन कोंडला होता आतमध्ये, सगळ्या माणसांनी ऑक्सिजन कोंडला होता आतमध्ये. तर बघा माग तेवढेच, बाहेर निघताना तेवढेच. हे सगळे शेतीचे वेगवेगळे प्रकार मांडलेले. संपूर्णपणे मी त्या गेटच्या एक्झिट पॉईंटच्या बाहेर आलोय. आता या माझ्या नजरेतून कृषी प्रदर्शन संपलं. त्याच्या पार्किंगवरून अंदाज करा पाच वाजलेले आहेत एक्झॅक्ट, म्हणजे डेड एंड संपला. आणि काय असेल ते त्यांचं बक्षीस वितरण ते त्यांच्यासाठी. आम्ही आता व्हिडिओ थांबवतो. Thank you. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday, happy birthday Bunty भैया.
घाला एक केक ठीक करा.
संपलं बी.
हा संपू दे. हा एक एक बाईट
काय काय नक्की.
लवकर रील बनवायच्या आधी. हा हा खूप छान. खाना एवढा
बायकोचं खाल्ला नाही त्यांनी.
नाही होय.